नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Let's Conquer Maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवी विषय गणित पहिलं प्रकरण भौमितिक रचना यातील आपण कोनांची एकरूपता हा घटक आपण घेत आहोत. तर चला बघूया कोनांची एकरूपता म्हणजे काय. इथं हे कोन काढलेले आहेत. हा पहिला ABC हा कोन 35 अंश मापाचा आहे, म्हणजे या कोनाचं माप 35 अंश आहे. इथं प्रत्येक कोनांची मापं लिहिलेली आहेत. आता NIT या कोनाचं माप 90 अंश आहे. PTQ या कोनाचं माप 100 अंश आहे. SPM या कोनाचं माप 35 अंश आहे. RTS या कोनाचं माप 100 अंश आहे आणि SRI या कोनाचं माप 90 अंश आहे. आता इथं कोनांची मापं लिहिलेली आहेत. तर कोणत्या कोनांची मापं समान आहेत, सारखी आहेत हे आपल्याला शोधायचं आहे. आता बघूया आपण इथं कोन ABC या कोनाचं माप 35 अंश आहे. अजून कुठल्या कोनाचं आहे का? आहे. या कोनाचं माप म्हणजे SPM या कोनाचं माप 35 अंश आहे. म्हणजे या दोन्ही कोनांचं माप समान आहे. ABC आणि कोन SPM या दोन्ही कोनांचं माप 35 अंश आहे. म्हणजे हे कोन समान आहेत, एकरूप आहेत. म्हणजे ज्या कोनांची मापे समान असतात ते कोन एकरूप असतात. म्हणजे इथं हे दोन कोन एकरूप आहेत. मग बघूया अजून कोणते कोन एकरूप आहेत. NIT या कोनाचं माप 90 अंश आहे आणि SRI या कोनाचं मापसुद्धा 90 अंश आहे. म्हणजे हे दोन्ही कोन समान मापाचे आहेत, म्हणजे हे दोन्ही कोन एकरूप आहेत. तसंच PTQ या कोनाचं माप 100 अंश आहे आणि RTS या कोनाचं माप 100 अंश आहे. म्हणजे PTQ आणि RTS या दोन्ही कोनांची मापं समान आहेत. म्हणजे ज्या कोनांची मापे समान असतात ते कोन एकरूप असतात किंवा त्यांना एकरूप कोन म्हणतात. मग आता या ठिकाणी कोनांची एकरूपता जी आहे ती त्या कोनांच्या मापांवर अवलंबून असते. म्हणजे कोनांची मापं समान असतील ते कोन एकरूप असतात. आता या कोनांच्या ज्या बाजू असतात या बाजू कितीही लांब कमी जास्त असतील तर या बाजूंवरती अवलंबून नसते, तर कोनांच्या मापांवरती कोनांची एकरूपता अवलंबून असते, हे लक्षात ठेवा. आता आपल्याला एकरूप कोन इथं आपण शोधले आहेत, तर हे कोन एकरूप कोन कसे लिहायचे किंवा कसे दाखवायचे ते आपल्याला बघायचं आहे. आता इथं कोन ABC आणि कोन SPM या दोन कोनांची मापं समान आहेत. म्हणजे लिहिताना आपल्याला असं लिहायचं आहे की कोन ABC एकरूप कोन SPM हे एकरूपतेचं चिन्ह आहे. आणि वाचताना कोन ABC एकरूप कोन SPM याप्रमाणे वाचायचं आहे. लिहिताना हे चिन्ह त्या ठिकाणी टाकायचं आहे, कोन ABC एकरूप कोन SPM. आता पुढच्या कोनांची आपण एकरूपता लिहूया. NIT आणि SRI. पुढचे एकरूप कोन आहेत कोन NIT एकरूप कोन SRI. ज्या बिंदूला कोन दाखवलेला आहे ते नाव मध्ये टाकायचं आहे, SRI NIT याप्रमाणे, म्हणजे ते अक्षरमध्ये आलं पाहिजे. आता तिसऱ्या कोनाची आपण एकरूपता लिहूया. PTQ कोन PTQ एकरूप कोन RTS, RTS म्हणजे हे दोन कोन एकरूप आहेत. अशा पद्धतीने आपल्याला कोन एकरूप लिहिता येतात. आता आपण बघूया सराव संच 7. सराव संच 7 घेऊया. खाली काही कोन दिले आहेत, त्यातील एकरूप कोनांच्या जोड्या एकरूपतेचे चिन्ह वापरून लिहा. इथं आपल्याला कोन दिलेले आहेत आणि त्या कोनांच्या मापांवरनं आपल्याला एकरूप कोन कोणते आहेत ते ओळखायचं आहे. ज्या कोनांची मापे समान असतात त्यांना एकरूप कोन म्हणतात, हे आपण आत्ताच बघितलेलं आहे. तर कोणत्या कोनांची मापं समान आहेत हे ओळखून आपल्याला एकरूपतेचं चिन्ह वापरून कोन एकरूप ते लिहायचे आहेत. आता इथं AOC हा कोन 90 अंशाचा आहे आणि PQR हा कोनसुद्धा 90 अंशाचा आहे, म्हणजे हे दोन कोन एकरूप आहेत. आता जे जे कोन एकरूप आहेत ते आपण एक एक जोडी या ठिकाणी लिहून घेऊया आधी. आता पहिला आहे कोन AOC एकरूप कोन PQR. आता हा AOC मध्ये इथं OB हा कोन दुभाजक आहे. हा कोन दुभाजक असल्यामुळं या AOCचे समान दोन भाग झालेले आहेत.
कोणते समान दोन भाग झाले तर AOB हा पहिला भाग आणि BOC हा दुसरा भाग. म्हणजे हे दोन कोन AOB आणि BOC या दोन्ही कोनांचं माप 45 45 अंश आहे. म्हणजे या ठिकाणी हे 45 दिलेलं आहे आणि हा कोनसुद्धा 45 अंशाचा आहे. BOC हा कोन 45 अंशाचा आहे, म्हणून हे दोन्ही कोन एकरूप आहेत, कारण OB हा कोन दुभाजक आहे. तर आपण ते आधी एकरूप लिहून घेऊया. कोन AOB एकरूप कोन BOC. आता ह्या दोन्ही कोनांची मापं 45 अंश आहे आणि इथं आपल्याला हा एक कोन 45 अंशाचा दिलेला आहे RST, म्हणजे हे दोन्ही कोन या कोनाशी एकरूप आहेत. मग पुढची जोडी आपण लिहून घेऊया. कोन AOB हा कोन आणि कोन RST हा कोन एकरूप आहेत, कारण दोन्ही कोनांचे माप 45 अंश आहे RST. आता BOCचं मापसुद्धा 45 अंश आहे, कारण कोन दुभाजकामुळे या AOCचे हे AOB आणि BOC हे दोन समान भाग झाले, म्हणून पुढची जोडी येणार आहे कोन BOC एकरूप कोन RST. आता पुढची अजून जोडी बघा, आता कुठली येते का बघूया आपण. आता इथं हा कोन 30 अंश दिला आहे बघा, DOC, आणि हा कोनसुद्धा 30 अंश आहे, म्हणजे याचं पण माप 30 अंश आहे, या कोनाचे माप 30 अंश आहे, म्हणजे हे दोन्ही कोन एकरूप आहेत. मग कोन DOC एकरूप कोन LMN. अशा पद्धतीने आपल्याला कोनांची मापं दिलेली असतील तर एकरूप कोन कोणते आहेत ते ओळखून हे एकरूपतेचं चिन्ह वापरून आपल्याला एकरूप कोनांच्या जोड्या लिहिता येतात. पुढचा भाग घेऊया, वर्तुळांची एकरूपता. इथं हे 1 सेमीचं वर्तुळ आहे, हे 2 सेमी, 1 सेमी आणि 1.3 सेमी या त्रिज्येची इथं वर्तुळं आपल्याला दिलेली आहेत. तर कोणत्या वर्तुळांची त्रिज्या सारखी आहे? तर ह्या पहिल्या आणि तिसऱ्या वर्तुळाची त्रिज्या सारखी आहे. इथं 1 सेमी आहे, इथं 1 सेमी आहे. म्हणजे ज्या वर्तुळांची त्रिज्या समान असते किंवा सारखी असते त्यांना एकरूप वर्तुळे म्हणतात. इथं व्याख्या तुम्हाला दिलेली आहे. ज्या वर्तुळांच्या त्रिज्या समान असतात ती वर्तुळे एकरूप असतात. म्हणजे ज्या वर्तुळांची त्रिज्या सारखी असते किंवा समान असते त्यांना एकरूप वर्तुळे म्हणतात किंवा ती वर्तुळे एकरूप असतात. म्हणजे त्रिज्येवरनं आपल्याला वर्तुळांची एकरूपता ठरवता येते. त्रिज्या समान असेल तर ती वर्तुळं एकरूप असतात. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये एकरूप वर्तुळ ओळखायला आलं तर ते लक्षात ठेवा की त्रिज्या समान असली पाहिजे एकरूप वर्तुळ असण्यासाठी. म्हणून ज्या वर्तुळांची त्रिज्या एक समान असते त्यांना एकरूप वर्तुळे म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.